जय शिवराय मित्रांनो, उजळंब येथील चाकूर तालुका जिल्हा लातूर या ठिकाणच्या देवकते विलास देवकते यांच्या गोट्यावरती आपण आहोत. सर्वसामान्य शेतकरी आणि अतिशय भव्यदिव्य असा गोटा नाही, 4 म्हशी आहेत. जेमतेम गुंतवणूक जेमतेम उत्पन्न, परंतु शेतीसोबत सर्वसामान्यपणे ह्या व्यवसायाचा कसा लाभ होतो हे दाखवण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. हा त्यांचा गोठा आहे. सामान्यपणे जे काही सर्रास शेतामध्ये शेतकऱ्यांपाशी असतो अशा पद्धतीचा गोठा आहे. हे गवत मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, उंची जास्त आहे, कडबा कुट्टी पण आहे आणि त्याला आपण कातर म्हणतो, हाताने त्याला कुटकी करून टाकायचे, ते सुद्धा इथं आहे. त्यांच्याकडून नेमकं ह्याचा त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या शेतीमध्ये आणि ह्या व्यवसायामधून त्यांना किती लाभ होतो आपण ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करणार आहोत. मोठे गोटे तर आपण दाखवतोच, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांची सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे.
चारच आहे सर.
ए चिंगळी, म्हशी दुधावरल्या सगळ्याच किती किती मिळते?
दुधावरले चारच आहे सर सगळे. एक एक 4-4 लिटर देते.
एक एक म्हणजे सध्या किती? 15-16 लिटर.
15-16 लिटर.
भाव
54-55 असं चालते.
किती होले पैसे मग?
रोजचे 500-600 रुपये देते.
हां, आणि याला वैरणीचं काय हिस्से आहे?
हां, कुट्टी.
घरचं आहे का ते?
हां, घरचं गं.
तिथं लागेल ते बरोबर.
हे बाई सर, चल.
म्हशी किती कितीला आणल्यात काही?
एक 55ला आणले सर, एक 60ला आणले.
आता जा कंडिशन जरा बेकार झाली दिसाय जनावराची.
सध्या आता सर उन्हाळा लागला, आता पाणी नाही. हां.
जमीन किती आहे?
आपणाला 12 एकर जमीन आहे.
भाऊबंद
दोघं जण.
मग दुसरा काय
दुसरा पुण्याला राहतोय. का आपलं मार्केटला काम करतोय, हमाली.
हां, आता इकडे शेती वगैरे तूच बघतोस का?
हो, आपणच बघतो सर.
चंदी पेंट काय किती
हो. 2-2 किलो देतो.
टायमाला?
टायमाला.
सगळ्यांना मिळून काय काय करा काय काय चंदी पेंटमध्ये?
एका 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 एका. आपलं बारली आणि सरकी पेंट.
बारली किती?
1 किलो आणि ती 1 किलो.
हां, अच्छा. आणि मग दूध 3-4 लिटर म्हणजे गावरान असल्यामुळं भाव चांगला मिळतो.
गावरान असल्यामुळं.
पण याच्यातले कवळ्या किती येतात?
हां. कवळ्या 2-3 आहेत कवळ्या.
म्हणजे कवळ्या असून बी 55-60 भाव मिळतो आहे. दिवसाला किती मला पैसे?
500-600 रुपये.
अच्छा, म्हणजे एक 15-16 हजार रुपये महिन्याला खर्च.
हो, महिन्याला. खर्च कदाचित काय
आता या सगळ्याचा कधी मारला असेल ना महिन्याला आपण किती पेंड आणतोय, चंदी आणतोय?
नाही, मी एवढं कधी लक्षच करायला नाही सर.
<laughs> तरी आपल्याला काय संसारात लागत असेल ना एवढे पैसे शिल्लक पडतात वगैरे
<laughs> माझ्या हिशोबाला 20,000 रुपये पडते सर.
महिन्याला?
हा, महिन्याला.
कसं सगळे आता खर्चा पाणी जाऊन?
सगळे खर्चा पाणी जाऊन 10,000 रुपये जर गेले तर 10-15 हजार रुपये पडते सर.
हां हां, म्हणजे 10-1 हजार रुपये शिल्लक पडते समजा.
हा.
आणि शेताकडे काय?
शेताकडे सध्या आता काय, आता जेवारी.
ते किती
तर ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याची यशोगाथा दाखवण्याचा प्रयत्न केला आपण.
फक्त?
ह्यांच्या बाजूला एक चांगला मोठा गोठा आहे, त्याचा पण एक व्हिडिओ बनणारच आहे.
आणि म्हशी किती आहेत?
त्याचा त्या व्हिडिओ तयार करण्यासाठी गेलो होतो आपण, परंतु गाई वगैरे ह्यांच्या म्हशी जरा थोड्याशा रोड दिसल्या, पण उत्पादन ह्यांना चांगल्यापैकी मिळतं आहे.
म्हशीची कंडिशन लईच दिसते रे.
तर हेही आपल्याला दाखवलं पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आसपास अशाच पद्धतीची सिच्युएशन असते. तरी माहिती कशी वाटली कमेंटला कळवा. व्हिडिओ लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटूया. जय शिवराय.